रोजच्या नाश्त्याला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. हे वडे पहा मस्त कुरकुरीत झालेत. तर आज आपण अगदी दहा मिनिटात तयार होणारे मेदूवडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम कढईत दोन वाट्या पाणी घालतीये. आपण एक वाटी रवा वापरणार आहे, त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. एक चमचा जिरे घालतीये. आता गॅस ऑन करून याला एक उकळी काढायची आहे. तर इथे पाण्याला उकळी आली आहे. यामध्ये एक वाटी बारीक रवा घालतीये. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या. आपण ज्या वाटीने पाणी घेतले त्याच वाटीने इथे मी एक वाटी रवा मोजून घेतला. आता आच मंद ठेवून याला सतत मिक्स करत राहायचे. यामध्ये गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाही आहेत. तर या पद्धतीने गुठळ्या मोडून घ्यायच्यात. तर इथे हे मिश्रण चांगले एकजीव झालेलं आहे. गॅस बंद करूयात व झाकण ठेवून दोन मिनिटे वाफ काढूयात. दोन मिनिटांनंतर पाहू शकता हे पीठ मऊसूद झालेलं आहे. याला प्लेटमध्ये काढून संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण संपूर्ण थंड झालेलं आहे. यावर एक चमचा तेल घालूयात. आता याला चांगलं मळून घेऊयात. यामध्ये एक्स्ट्रा पाण्याचा वापर करायचा नाहीये, तर याला या पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये जर गुठळ्या राहिल्या असतील तर तुम्ही हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर इथे आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. हातावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. आता मळलेल्या पिठातून एक गोळा घेऊन अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे. आता तेलात बोट बुडवून या पद्धतीने याला छिद्र करून घ्यायचं आहे. तर याला या पद्धतीने व्यवस्थित आकार द्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण वडा तयार करून घेतला आहे. याच पद्धतीने सगळे वडे तयार करायचे. तर इथे आपले सगळे वडे तयार करून झालेत. आपले एक कप रव्यापासून नऊ वडे तयार झालेत. आता हे वडे तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी तेल कडकडीत गरम करून घेतलंय. आता यामध्ये वडे सोडूयात. तर एक एक करून वडे सोडायचेत. यामध्ये मावेल तेवढे वडे सोडून घेऊयात. आता या वड्यांना सतत पलटत दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचे. मध्यम आचेवर हे वडे तळून घ्यायचेत. एकसारखे वडे तळले जावेत म्हणून सतत पलटत राहायचे. हे वडे आपल्याला हलक्या गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. तर इथे हे वडे आपण हलक्या गुलाबी रंगावर तळून घेतले, त्यांना बाजूला काढूयात. अतिशय टेस्टी व कुरकुरीत असे हे वडे तयार होतात. अगदी दहा मिनिटात तयार होतात.
तर इथे आपले सगळे वडे तळून तयार झालेत. यांना चटणीसोबत सर्व करूयात. हे वडे तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा केचपसोबत सर्व करू शकता. या अगोदर आपण आपल्या चॅनलवर बऱ्याच चटण्यांची रेसिपी शेअर केली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. सकाळच्या घाई गडबडीत हा नाश्ता नक्कीच ट्राय करू शकता. यातला एक वडा तोडून पाहूयात. मस्त कुरकुरीत वडे तयार झालेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.